तर मंडळी उत्सव मूर्तीचा दर्शन झालेला. आमचो मित्र पण हा चेतन.
चांगला चेंडू या ठिकाणी भिरकावून देतो तो डिक्लेअर.
त्या लेकराक आज बोलल्याप्रमाणे संध्याकाळपर्यंत तेका व्यवस्थित बरा वाटावया.
संघाचं तिसरं षटक पवार. सुंदर मारलेला चेंडू.
सागर हयसर आंबे चोरता लोकांचे. बाबा हळू रे बघून, नाही तर आमका मारतील, आमचा यूट्यूब बाहेर काढतील. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी काल महाशिवरात्र झाली. तर मंडळी माका काय योग जमात नाही कारण सुट्टी नाही होती. तर मंडळी आज मी इलय तर देवाक पेढे ठेवूक जावची असत. तर खानोली रवळनाथ मंदिर हयसर देव रथार असा, तो मी आज बघूक जातलय, तुमका पण मी दाखयतलय आणि आजूबाजूचो परिसर सगळे मंदिरं वगैरे दाखयतलय. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. आणि जर माझा video आवडले असतील तर video लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला जास्त उशीर न करता माझ्या video सुरुवात करूया. जास्त काय मी बोलणार नाही, चला let's go. तर मंडळी पहिली आधी केसर फणी मारते व्यवस्थित, कपडे काय झिगझॅग घातलंय. पहिलं काय करूया, आपल्या घरातल्या देवाची पूजा करूया जरा आणि मग जाऊया. चला तर आतमध्ये जातंय पूजा करू देवाची आणि म्हटल्यानंतर मंदिरात जाऊया. तर पूजा तर केलेली होती, फक्त नमस्कार करून बाहेर पडायचा होता. म्हटलं तुमका देवघर दाखवूया आणि बाहेर पडूया. तर हात जोडलंय देवाक आणि बाहेर इलय. देवाक नमस्कार करून झाले. मी खयच्याय कामासाठी पहिलो देवाक नमस्कार करते आणि बाहेर सरते. तर घड्याळात वाजले साडेबारा आता. आणि ह्यो माझ्या नानाचो फोटो हा, म्हणजे आजोबा माझो, आणि ही नानांची आई म्हणजे आजोबांची आई. तर नाना जर आता असलो असतो ना तर एक मजाच वेगळी असली असती. त्या सगळा हरपून गेला आमचा सुख वगैरे सगळ्यात खूप मजा यायची. नाना नारळ वगैरे काढी माडार चढान आणि आडसाळा वगैरे आमका भरपूर काय काय गाव आडसाळात नाही अशी पण खूप नाना होयो असतो. आता खूप मजा येली असती. खूप म्हणजे खूप मिस करत आहे नानाक. तर वाजले साडेबारा, आता निघाया जाऊक. चला तर मंडळी आम्ही जाऊक निघालो देवळात. ह्यो आमचो रस्तो. तर मंडळी जातय. हे मग सारिंगीचं झाड. ह्यो आमचो रस्तो बघा, कसो रस्तो हा तो बघा. निस्त्या पायान चलले तर कसले गुंडे लागतले. एवढे गेलो एक रस्तो खालते, वर ते जंगलात गेलो, म्हणजे जंगलातच घर हा. आणि ती माझी गाडी लागलेली आहे ती काय. चला असो रस्तो हा, खडपा खडपा दगड. हयसर नाक आपडला तर रक्त इल्याशिवाय रावाचा नाही. ही हयसर वाळी हा, हयसून पाणी आहे. पावसात जबरदस्त पाणी येता, खालीपर्यंत गेला होळात. चला ही गाडी आपली, गाडी बाहेर काढूया. चला भंगारवालो इलो हा, होऊ शकताय.
गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी गोलंदाजीची धुरा सांभाळली. ते धुरी चांगला चेंडू समजू शकला नाही चेंडू.
तर मंडळी आम्ही हयसर देवळाकडे इलो.
निश्चितपणे त्या ठिकाणी धाव जाऊ शकला असता, पण एक धावा मिळते.
तर मंडळी माझो भाव दहा वर्षांनी तरी इलो, खूप वर्षांनी इलो तो हयसर.
धावसंख्या
तर तेका हयसर काय माहिती नाही हा, कसा काय असता, कसो देवरथात बसता आणि इकडची कशी मंदिर वगैरे असत.
जरा दीक्षांत या ठिकाणी प्रयत्न करत होते कॉलसाठी, कॉल नाकारतोय. धावसंख्या बनवतोय
ता खूप वर्षांनी इलो तो, त्यामुळे लहान असताना त्यांनी बघला नसताला.
आठ.
पण मी तेका माहिती देवची प्रयत्न करतलय, सांगतलय तेका व्यवस्थित काय काय समजावून आता ता दाखयलय ताय करून तुमका दाखवण्याचो जास्तीत जास्त प्रयत्न करतलय.
एका करण्याचा देवाची चांगली गोलंदाजी करावी लागेल. आता मात्र काय करतात बघूया. बाजूला या ठिकाणी चांगला चेंडू होता, चांगला समाचार घेतला.
chala jauya. तर हयसर मॅची चालू होत बघू शकताय
दोन धाव झाले. धावसंख्या होते ती बारा. दुसरा आपल्या बॅटचा, आपल्या उंचीचा फायदा घेतोय दीक्षांत आणि चांगला चेंडू या ठिकाणी भिरकावून देतोय तो डिक्लेअर क्षेत्रामध्ये.
त्यात मंडपाच्या समोर. आणि आमचो मित्र पण हा चेतन.
धावसंख्या संतोष धोंड यांच्या बॅटमधून धावा येते दोन्ही फलंदाज मध्ये. धावसंख्येत पुन्हा एकदा एका धावेने.
तर फायनली रथाजवळ इलय उत्सव मूर्तीकडे, तुम्ही बघू शकताय. मस्तपैकी असो आमच्या देवाक सजयलो हा. झूम करून तुमका दाखयतय. वा, मस्तच वाटता. त्याच्यानंतर हे नारळ वगैरे कोणी कोणी काय काय ठेवलेला असा. आता ह्यो गारणा घालतलो हा.
माफ करा,
हे नारळ असे ठेवलेले आहेत, हे ओटी वगैरे भरतात.
सॉरी, बारा बॉलला तेवीस धावा, माफ करा, बारा तेवीस.
कोण काय माझ्या ओळखीचे नाही, पण मी त्यांचो पण एक video काढलंय.
या ठिकाणी संघातर्फे
त्याच्यात त्याका व्यवस्थित गुण येऊन या लेकराक आज बोलल्याप्रमाणे संध्याकाळपर्यंत त्याका व्यवस्थित बरा वाटावया. वाटल्यानंतर तुझी पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा आनंदान तुझी आपला गोडधोड करतील. कृपावंता कृपादृष्टी कृपादृष्टी ठेवून इच्छा कामना परिपूर्ण कर, व्यवस्थित कामा साध्य कर, अन्न वस्त्र दी आणि अशीच नमस्कार सेवा चाकरी करून घ्या. तुमचं
हयसर पालखी ठेयली हा, ती म्हटलं बघू घेऊया. ही सिद्धेश्वर देवाची असा पालखी, ती तुमका म्हटलं दाखवूया. मी माझ्या पेड्याचो बॉक्स असो उघडलंय आणि ठेयलंय आणि पैसे आणि ताका गाराणा घालूक सांगलंय, गाराणा घातल्यान.
तुझ्याकडे येऊन तुझ्या हा तुझा विराजमान झालेला सल्तान आणि तुझ्या रवळनाथाकडे येऊन जा महाशिवरात्रीच्या दिवशी.
तर मंडळी उत्सव मूर्तीचा दर्शन झालेला. आता मेन मंदिर हा रवळनाथ मंदिर आणि जा सातेरी मंदिर हा त्याचं दर्शन घेऊचा. जास्त उशीर न करता मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. तेका पण दाखवचा, तो दहा वर्षांनी इलो हा, तेका पण व्यवस्थित समजावून माहिती देऊची हा. चला ता सगळ्या झाल्यानंतर मी इलय रवळनाथच्या मंदिरात जाऊक चललय. तर हयसर मंडळी भरपूर लाईन असता महाशिवरात्रीच्या दिवशी, भरपूर रस्त्यापर्यंत पाठीपर्यंत लाईन असता. माका यंदा मिस केलंय मी भरपूर. हयसर पाठीपर्यंत रस्त्यापर्यंत भरपूर लाईन असता, खूप गर्दी असता, भयंकर गर्दी असता महाशिवरात्रीच्या दिवशी. माका यंदा सगळाच चुकला. आतमध्ये जाऊन आधी दर्शन घेऊया पहिला.
क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी धाव फिरवतो सचिन सुरेख फटके मारताना सचिन ओमकार स्ट्राईकवर
हे आता हयसर दर्शन घेऊचा, जाऊया आतमध्ये. तर बेल वाजयल्यान.
ठाणे
तर फायनली इलय मी आतमध्ये रवळनाथाच्या मंदिरात. आणि हयसर ठेवली आहे ती खानोलकर दशावतारी नाट्य मंडळ यांची पेटारो. पेटारो पूजेक लायलेलो. हय आमका चैताली दिदी गावला. नंतर मंदिराच्या आतमध्ये पण मस्त भारी वाटा होता, भारी सजवलेला. तो म्हटला video घेऊया एक मस्तपैकी, भारीच सजवलेला. आणि ह्यो आमचो रवळनाथ देव खानोली. मगे मी या हात जोडून देवाक काहीतरी सांगताना सागरान माझो video काढल्यान मस्तपैकी. बघा मस्त दिलो video, काहीतरी खूप वेळ सांगू होतंय, सागरान गपचूप video काढल्यान. रवळनाथाचा दर्शन झाल्यानंतर बाहेर इलय. बाहेर येऊन म्हटलं एका क्रिकेटची एक शॉट घेऊया, कशी खेळतात ती एक video घेऊया म्हटला, तो जरा video घेतलाय, बघा जरा तुम्ही पण.
पवार पवार यांना चार पाच पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या उजव्या बाजूला गोलंदाजी करतील, आपल्या उजव्या हातानं सामना करतील पवार.
आवडल्यास एक लाईक द्या.
पाहूया थोडस क्षेत्ररक्षणामध्ये बदल. पहिलं आणि वैयक्तिक पहिलं घेऊन षटक येत आहे ते वैयक्तिक संघाचं तिसरं षटक. पवार सुंदर मारलेला चेंडू, खाली मारलेला चेंडू आणि मला वाटतं इथं एक धाव मिळते. एक धाव संख्येवर त्यांना समाधान मानावं लागतं. आपलं खातं खोललंय धावसंख्येचा संदीप आपल्या षटकातील पुढचा चेंडू पुढे येऊन मारलेला चेंडू, सुंदर मारलेला चेंडू, एक धाव घेताय घेताय दुसऱ्या धावसाठी धावताय.
त्याच्यानंतर मस्त हयसर लाइटिंग केलेली ती म्हटलं त्याचो असो video बनवूया. रात्रीचो भारीच वाटलो असतो,
सुंदर बिटवीन या ठिकाणी पाहिलं.
भारीच वाटता बघा. रवळनाथ रथमंडपातली उत्सव मूर्ती आणि रवळनाथ मंदिरातली सगळा दर्शन घेऊन आता सिद्धेश्वर मंदिरात इलय. तर इकडे भोजन समारंभ चालू होता, महाप्रसाद. म्हटला सगळ्यांचो महाप्रसाद जेयताना एक video काढूया. हे भात घेऊन येऊ होते आणि भात वाढू होते. बघा मस्तपैकी सगळे बसलेले एका लाईनीत आणि जेवण जेय होते.
आणि महाप्रसादाचो आस्वाद घेवते. ता सगळ्या झाल्याच्या नंतर मी आतमध्ये गेलय आणि आतमध्ये मस्तपैकी असं मंदिर सजवलेला बघा तुम्ही, भारीच. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेवाक आणि कसे हार सजवलेले बघा, कसे हार घातलेले. ओम नमः शिवाय. आणि मोठ्या शंकराच्या फोटोक पण एक हार घातलेलो मस्तपैकी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव म्हणत मी पुढे येलय आणि मस्तपैकी असं शूट घेतलंय तुमका दाखवच्यासाठी. तन माझा तन मन धन पूर्ण ह्याच्यातच होता, video काढण्याच्या ह्याच्यात. मी देवाकडे काहीच मागूक नाही, फक्त मागलंय ता यूट्यूब सगळ्यांका चांगला सुखी ठेव. मगाशी जेवण वाढव होते ता हय महाप्रसाद ठेवलेलो, तर म्हटलं एक video घेऊया आणि तुमका दाखवूया. त्याच्यानंतर सागराक सांगले ह्या महादेवाचा मंदिर असा, ह्या मेन महादेवाचा मंदिर असा, लिंगाचा मंदिर. आणि सागर ह्या जास्त हयसर ब्राह्मण आणि भटजी लोक पूजा करतात. ही मंदिर सागर खूप जुनी असत, आमचो जन्म पण जावंक नसतलो एवढी खूप जुनी मंदिरा असत ही. नमो पती शंकर पार्वती महादेव की जय. शिवशंकर नमामि शंकर, हर हर महादेव. देव सिद्धेश्वर मंदिराचा दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवासासाठी निघालोय. तर नंतर आपण आता सातेरी मंदिरकडे जातलो असो. चला तर जाऊ निघूया सागर. चल चल सागर चल पुढे चल. तर मंडळी ही धर्मशाळा, हयसर शिवरात्रेक कोण वस्ती घेतात ते रवतात. ही खानोलीतली धर्मशाळा असा. सागर ही धर्मशाळा खानोलीची देवळातली, आणि त्याच्या बाजूकच सातेरीचा मंदिर असा. chala jauya. ह्यो आमच्या वाडीत गेलो रस्तो आणि इकडे हयसर वरती गेल्यानंतर डाव्या साईडीक जो गेलो तो वेंगुर्ल्याक गेलो आणि उजव्या साईडीक गेलो हा तो आपलो कुडाळ वेतोरेची सातेरी तिकडे गेलेला. मंदिरात कोण नाही, मी इलयत नको त्या वेळात, त्यामुळे मंदिरात कोण नाही. चपला काढूया.
नंतर आतमध्ये सातेरी मंदिरात इलय आणि बघतय तर काय मस्तपैकी आईक सजयलेला साडी नेसून. माका मस्त वाटलं, म्हटलं video काढूया एक. मस्तच सजयलेला सातेरी मातेक. बाहेरच्या आवारात पण तेका मस्त सजयलेला गाभाऱ्याक. श्रीदेवी सातेरी प्रसन्न. तर सागर हयसर आंबे चोरता लोकांचे. बाबा हळू रे बघून, नाही तर आमका मारतील, आमचा यूट्यूब बाहेर काढतील. लवकर काढ आणि पळ. माशाच्या कडयेक गावतला, खावक गावतला, परत मीठ मसालो लावन पळा ह्यो काढून. तर अशा प्रकारे तर असा दर्शन झालेला आमचा सगळा व्यवस्थित. पण गारणा घालूक कोण ना, तो एकच उत्सव मूर्ती होती थंयसरच गारणा घालूक होतो. पण अशा टायमाक गारणा घालूक होयो कोणतरी, पण थंय नाही होतो, देवळात कोणी रिकामी होता सगळा. आम्ही आमच्या मनापासून जी सगळा देवाकडे सांगला सांगणा केला. तर आमचो ह्यो ब्लॉग हयच संपता आणि हे काय सगळं समजावून सांगलंय. तर चॅनल video जर माझो आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे हॅशटॅग खानोलीचे कोण असतील ते video नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.